उद्या येणाऱ्या चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला शुक्रवारी सकाळी दहा वाजता जत तालुक्याचे नेते, लोकनेते, शिक्षण महर्षी स्वर्गीय बसवराज (काका) पाटील यांच्या पूर्णाकृती सुशोभित पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब यांच्या हस्ते हा पुतळ्याचे अनावरण होणार आहे. आणि प्रमुख नेते म्हणून आमचे विनय कोरे सावकार, विश्वजित कदम, कर्नाटकचे मंत्री आदरणीय शिवानंद पाटील, एम बी पाटील, आमचे पाहुणे बसनगौडा पाटील यत्नाळ, विनय कुलकर्णी आमदार धारवाड धारवाडचे, आदरणीय विशालदादा पाटील, मोहनशेठ कदम, सर्वच मान्यवर या कार्यक्रमाला आणि हा कार्यक्रम आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. आणि तरी या कार्यक्रमास मी सर्व तालुक्यातील आमच्यावर प्रेम करणारे, काकावर प्रेम करणारे आणि आमच्या या जत तालुक्याचे सर्वच राजकीय सर्व पक्षाचे नेते, प्रमुख कार्यकर्ते आणि सर्व लोकांना मी आमंत्रित करतो की या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाच्या शोभा वाढवावी आणि या कार्यक्रमाला आप, आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. म्हणून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
तालुक्यातील एक धुरंधर नेतृत्व, शिक्षण महर्षी, ज्यांनी तीस चाळीस वर्षे या जत तालुक्याच्या शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये अतिशय चांगलं काम केलं आणि काम करत असताना सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून त्यांनी संख या ठिकाणी एक चांगलं शैक्षणिक संस्था निर्माण केली की गोरगरिबांची पोरं त्या ठिकाणी शिकली पाहिजेत. आणि त्यामुळं त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये वयाच्या एकोणीसाव्या वर्षी पंचायत समिती सदस्य झाले, राजे विजयसिंह डफळे साखर कारखान्याचे संचालक झाले, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले. वेगवेगळ्या पदावर काम करून या तालुक्यातल्या सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आणि त्यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव सुभाष पाटील यांनी एक चांगला असा पुतळा त्या ठिकाणी अनावरण केले की काकाचं स्मरण तिथे येणाऱ्या विद्यार्थ्याला त्या परिसरातल्या तालुक्यातल्या लोकांना व्हावं म्हणून मी सुभाष यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आणि आपण सर्वांनी या तालुक्यातल्या जनतेने की जे या तालुक्यातला शिक्षण महर्षी आणि एक शिक्षण खात्यातला अभ्यासू नेतृत्व ओळखलं जात होतं, ते स्वर्गवासी बसवराज पाटील साहेब यांच्या पुतळ्याचं अनावरण या देशाचे माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी पक्षाचे सर्वसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. आणि त्यासाठी या जिल्ह्यातील, कर्नाटक राज्यातील अनेक मंत्री, आमदार, खासदार उपस्थित राहणार आहेत. तरी जत तालुक्यातील सुद्धा जनतेने त्यांच्यावर, काकांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व काकाप्रेमीने या कार्यक्रमाला संख्येते उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.